साटंलोटं गोष्ट लग्नाची भाग चौतीस. सकाळी अग्नेय अबोली झोपलेली असतानाच अग्नेयला कॉल आला. त्याने त्याच्या छातीवर डोकं ठेवून झोपलेल्या अबोलीला हळूच बाजूला केलं आणि मोबाईल बघितला तर दीपकचा कॉल होता. अग्नेय बेडवरून उठला आणि गॅलरीत गेला. हॅलो. अग्नीने फोन रिसीव्ह केला. हॅलो अग्नेय, मला तुला भेटायचं आहे. प्लीज नाही म्हणू नको. मला आजच तुला भेटायचं आहे, तेही आत्ताच. दीपक म्हणाला. अग्नेयने अबोलीकडे बघितलं तर ती उठून बसलेली होती आणि त्यालाच बघत होती. तिचे डोळे आत्ताही भरलेले होते. ठीक आहे, मी ॲड्रेस पाठवतो, तिथे ये, असं म्हणून अग्नेयने फोन कट केला आणि अबोलीकडे आला. मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही. झोपेतून उठल्या उठल्या तिच्या तोंडून हे वाक्य बाहेर पडलं. अबोली, एकदा नाही सांगितलं ना तर नाही. मी तुम्हाला आणि या घराला सोडून कुठेही जाणार नाही. ती जोरात ओरडली. त्याला पुढे बोलूच दिलं नाही. अबोली, माझं ऐकून तर घे. तो असं म्हणताच तिने तिच्या कानात बोटं घालून घेतली आणि नाहीमध्ये मान हनव हलवली. अग्नेय तिच्याकडे बघायला लागला. रात्री रडल्यामुळे तिचे डोळे लाल झाले होते आणि आत्ताही तिच्या डोळ्यात पाणी होतं. दीपकला भेटायला चाललो आहे, तू पण चल माझ्यासोबत. त्याने तिचे हात खाली केले. मला कुठेच नाही जायचं. तिला वाटलं तो गोड बोलून तिला माहेरी सोडून येईल. ठीक आहे, मी त्याला भेटून येतो, तू इथेच थांब आणि आता अजिबात रडायचं नाही. आज वकील येणार आहे तर तू काहीच बोलायचं नाही आणि रडायचं तर अजिबात नाही. तो तिचे डोळे पुसत म्हणाला. आपला डिवोर्स होणार? तिला परत रडू कोसळलं. नाही, डिवोर्स पेपरवर साईन केले तरी तू इथेच माझ्याजवळ राहणार आहे आणि आता मीच तुला माझ्यापासून लांब करणार नाही. तो म्हणाला तशी तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली. तू अजून थोडा वेळ आराम कर, मी दीपकला भेटायला जातो आणि पुढे काय करायचं ते ठरवतो. अग्नेय तिच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाला तशी ती हो म्हणाली. अग्नेय पटकन रेडी होऊन बाहेर आला. अबोलीला झोप येत नव्हती म्हणून ती आवरून खाली हॉलमध्ये आली. रंजना देवपूजा करून किचनमध्ये चालल्या होत्या. आई, तुमची तब्येत ठीक नाहीये, तुम्ही आराम करा, मी नाश्ता बनवते, अबोली म्हणाली. नाही नको, करते मी, त्या म्हणाल्या आणि किचनमध्ये गेल्या. अबोली त्यांच्या मागे गेली. आई प्लीज, मी करते नाश्ता, तुम्ही आराम करा, ती त्यांना म्हणाली तसं त्यांनी तिच्याकडे बघितलं. अबोली, मला माफ कर गं, माझ्यामुळे तुझी तुझ्या आयुष्याची फरफट होत आहे, असं म्हणून त्या रडायला लागल्या. अबोलीने नोकरांकडे बघितलं तसे किचनमधले सगळे नोकर बाहेर गेले.
आई प्लीज रडू नका, सगळं ठीक होईल. जीविका वहिनी फक्त तुमचीच मुलगी आहे का? माझीही कोणीतरी लागतेच ना? त्यांचा संसार परत सुरळीत चालू होईल. तुम्ही हिंमत हारू नका. आणि राहिला माझा प्रश्न तर माझ्यासोबत मिस्टर सहस्त्रबुद्धे आणि आपला पूर्ण परिवार आहे. तुम्ही सगळे माझ्या आयुष्याची फरफट होऊन देणार नाही याची खात्री आहे मला. ती त्यांचे डोळे पुसत म्हणाली. अबोली, आज यांनी वकील बोलवले आहे. जीविकासोबत तुमचा डिवोर्स. नाही नाही, या विचारानेच मला भीती वाटायला लागली आहे. मला माझ्या मुलांचा संसार मोडू द्यायचा नाहीये. त्या रडत म्हणाल्या. अबोलीला त्यांचं दुःख बघवेना. आई, असं काही होणार नाही आणि मी होऊ देणार नाही. मी जीविका वहिनीचा संसार सुरळीत करेल आणि माझ्या सुखी आयुष्यात मी कोणालाही अडथळा आणून देणार नाही. आत्तापर्यंत मी दुसऱ्यांसाठी केलं, आज मी माझ्यासाठी करणार आहे. काही झालं तरी मिस्टर सहस्त्रबुद्धे आणि या घराला सोडून मी कुठेही जाणार नाहीये. जीविका वहिनी आणि दीपक दादाला एक करण्यासाठी आम्हाला दोघांना तुमची गरज आहे. तुम्ही आहात ना आमच्यासोबत? अबोली म्हणाली. तसं त्यांनी तिच्या डोक्यावर हात फिरवला. मी कायम तुमच्यासोबत आहे. त्या म्हणाल्या तशी अबोली हसली. अग्नेय आणि दीपक सकाळी सकाळी एका ठिकाणी बसलेले होते. दीपक शांत बसलेला होता. दीपक, तुला पण डिवोर्स पाहिजे का? शेवटी त्या शांततेला अग्नेयने वाचा फोडली. नाही अग्नेय, माझ्या मनातसुद्धा डिवोर्सचा विचार कधी आला नाही, म्हणून मी तुला भेटायला बोलवलं. प्लीज आमच्यामुळे तुम्ही दोघं वेगळे होऊ नका. मी हात जोडतो तुझ्यापुढे. माऊला डिवोर्स देऊ नको, ती पूर्ण तुटून जाईल. माऊ तिच्या आयुष्यात कधीच कोणाला येऊ देत नाही आणि एखादा जर तिच्या आयुष्यात आला तर ती त्याला जाऊ दूर जाऊ देणार नाही आणि असं झालं तर ती तुटून जाईल. दीपकच्या डोळ्यात पाणी आलं. तुला जितकी तुझ्या बहिणीची काळजी आहे त्यापेक्षा जास्त मला माझ्या बायकोची काळजी आहे आणि तिच्यासाठी मी तुझ्याशी बोलायला इथे आलो आहे. अग्नेय म्हणाला तसं दीपकला बरं वाटलं. मग तू माऊला डिवोर्स देण्यासाठी तयार का झाला? दीपकने विचारलं. मी तिला डिवोर्स देण्यासाठी तयार का झालो याचं कारण तुलाही माहीत आहे. आता तुमच्या दोघांमुळे माझा संसार टांगणीला लागला आहे. तोच आता सुर सुरळीत करायचा आहे. हे बघ दीपक, मी सांगतो तसं कर. तुला जर जीविका परत पाहिजे असेल तर मी सांगेल तेच करायचं. कारण की आता काही झालं तरी मी अबोलीला डिवोर्स देणार नाही. तुमचं सगळं ठीक करण्यात मी तुमची मदत करायला तयार आहे. अग्नेय म्हणाला. तू जे सांगशील ते मी करेन. दीपक वेळ न घालवता म्हणाला. गुड. अग्नेय गालात हसला. दुपारी सगळेजण हॉलमध्ये बसलेले होते. मुकेश, मृदुला आणि दीपक पण आलेले होते.
समोर वकील बसलेले होते. दीपकने जीविकाकडे बघितलं पण तिने एकदाही नजर वर करून त्याच्याकडे बघितलं नाही. मिसेस रत्नपारखी, तुम्हाला मिस्टर रत्नपारखी यांना डिवोर्स द्यायचा आहे का? मिस्टर शिंदे म्हणाले, जे वकील होते. हो, मला डिवोर्स हवा आहे, ती म्हणाली. सगळे चिंतेत बसलेले होते. मिस्टर रत्नपारखी, तुम्हाला मिसेस रत्नपारखी यांना डिवोर्स द्यायचा आहे का? त्यांनी आता दीपकला विचारलं. दीपकने एकदा अग्नेयकडे बघितलं. हो, मलाही डिवोर्स पाहिजे, तो म्हणाला तसं जीविकाने चकित होऊन त्याच्याकडे बघितलं. तिला वाटलं तो डिवोर्स नको म्हणून वाद घालेल, पण त्याने तर मान्य केलं. ठीक आहे, या कागदपत्रांवर साईन करा. लवकरच कोर्टात तुमची केस दाखल होईल आणि त्यानंतर डिवोर्स होईल. त्यांनी कागदपत्रे त्यांच्यापुढे ठेवली. जीविकाने रागातच लगेच साईन केले. दीपकने दीर्घ श्वास घेतला आणि साईन केले. जीविका, एकदाही परत विचार करावा वाटला नाही का? मृदुला म्हणाल्या. तिने त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. मला आता कोणाचाही विचार करायचा नाहीये, ती तोंड फिरवत म्हणाली. मिस्टर सहस्त्रबुद्धे, कॉन्ट्रॅक्टनुसार जीविकाने दीपकला डिवोर्स दिला तर तुम्हालाही तुमच्या मिसेसला डिवोर्स द्यावा लागेल, मिस्टर शिंदे म्हणाले तसा त्याने होकारार्थी मान हलवली. मिस्टर शिंदे यांनी दुसरे डिवोर्स पेपर त्यांच्यापुढे ठेवले. सगळ्यांना त्या दोघांचं वाईट वाटत होतं. अबोली, साईन कर, आपल्याला लगेच घरी निघायचं आहे, मुकेश म्हणाले. तशी तिला धडकी भरली. तिने आग्नेयकडे बघितलं. मिस्टर रत्नपारखी, तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करतो. हा डिवोर्स आमच्या मर्जीने होत नाहीये. तरीसुद्धा आम्ही डिवोर्स द्यायला तयार झालो आहोत. पण एक गोष्ट लक्षात घ्या, जोपर्यंत डिवोर्स पूर्ण होत नाही तोपर्यंत अबोली हे घर सोडून जाऊ शकत नाही आणि जीविका इथे राहू शकत नाही. हवं तर वकिलांना विचारा. अग्नेय म्हणाला तसं सगळ्यांना ही गोष्ट लक्षात आली. मिस्टर सहस्त्रबुद्धे बरोबर बोलत आहे. मिसेस सहस्त्रबुद्धे यांना कोणीही या घरातून बाहेर काढू शकत नाही किंवा त्यांना जबरदस्ती घेऊन जाऊ शकत नाही. आणि मिसेस रत्नपारखी जोपर्यंत कोर्टाची ऑर्डर येत नाही तोपर्यंत त्या माहेरी राहू शकतात. पण एकदा कोर्टाची ऑर्डर आल्यानंतर त्यांना सहा महिने का होईना आपल्या सासरी राहावं लागेल. त्यानंतर त्या त्यांच्या डिवोर्स कन्फर्म असल्या तरच त्यांना वेगळं राहता येईल. कारण कोर्ट नवरा बायकोला सहा महिन्याची मुदत देतो, आपलं रिलेशन सुधरवण्याची संधी देतो. जसे तुम्ही घाईघाईत न विचार करता निर्णय घेतात तसं कोर्ट घाईघाईत निर्णय घेत नाही. तुम्हाला तुमचं नातं सुधारण्याची एक संधी कोर्ट देत असतो. त्याचा फायदा कसा करायचा हे तुम्ही तुमचं बघून घ्या.
मिस्टर शिंदे म्हणाले. मी सहा महिने याच्यासोबत राहू शकत नाही, जीविका म्हणाली. मिसेस रत्नपारखी, कायदा तुमच्या हिशोबाने चालत नाही. त्यामुळे तुमची मर्जी असो किंवा नसो, पण तुम्हाला सहा महिने नवऱ्याच्या घरी राहावंच लागेल. त्यानंतर तुम्ही डिवोर्स घेऊ शकता, तेही कायमचं. त्यानंतर परत तुम्ही एक होऊ शकत नाही. तुमच्याजवळ सहा महिन्यांचा वेळ आहे विचार करण्यासाठी की ह्या व्यक्तीसोबत राहायचं का नाही. जर सहा महिन्यानंतरसुद्धा तुम्हाला डिवोर्स हवा असेल तर तुम्हाला लगेच तो मिळून जाईल, मिस्टर शिंदे म्हणाले. मला काही प्रॉब्लेम नाहीये, अबोली म्हणाली तसं जीविकाने तिच्याकडे रागात बघितलं. आज फ्रायडे आहे. कोर्ट मंडेला ओपन होईल. तेव्हा तुमची केस कोर्टात जाईल. त्यानंतर तुम्ही सहा महिने तुमच्याच घरी राहणार आहात. सहा महिन्यानंतर डिवोर्स फायनल झाल्यानंतर तुम्ही वेगळे होणार. झाल्यानंतर तुम्ही वेगळे होणार, मिस्टर शिंदे म्हणाले. मिस्टर शिंदे, सहा महिने मी माझ्या मुलीला या घरात ठेवू शकत नाही, मुकेश म्हणाले. मिस्टर शिंदेंनी आता सांगितलं आहे की कोणीही जबरदस्ती अबोलीला या घरातून बाहेर काढू शकत नाही किंवा तिला कोणीही जबरदस्ती बाहेर घेऊन जाऊ शकत नाही. त्यामुळे ती इथेच राहील. प्रॉब्लेम तुमच्या मुलामध्ये आहे आणि सुनेमध्ये आहे. त्यासाठी तुम्ही माझ्या बायकोला माझ्यापासून वेगळं करू शकत नाही. नाहीतर याचे परिणाम चांगले होणार नाही, अग्ने चिडून म्हणाला. अग्नी शांत हो. मिस्टर रत्नपारखी, आम्हाला कोणालाच अबोली आणि अग्नेयचा नात्याचा प्रॉब्लेम नाहीये. हे सगळं ह्या दोघांमुळे होत आहे. आणि राहिला प्रश्न सहा महिन्याचा, तर सहा महिने अबोलीला इथेच राहू द्या. दोन तीन दिवसांनी जीविका पण तुमच्या घरी येईल. सहा महिन्यानंतर आपण बघू काय करायचं ते. आता कोणताही वाद नको. जसं आहे तसं चालू द्या. आणि यापुढे जीविका काहीही बोलणार नाही, सूर्यजित म्हणाले. काका, मी सहा महिने तिथे राहू शकत नाही. आधी सहा महिने राहिले होते. त्या सहा महिन्यात माझा जीव गुदमरायला लागला होता तिथे. मी अजून तिथे नाही राहू शकत, जीविका वैतागून म्हणाली. मग कुठेही जा, पण या घरात तुला सहा महिने जागा नाही. जीविका, तुझी झाली तितकी नाटके पुरे झाली. आता तुझा एकही शब्द ऐकून घेतला जाणार नाही. तुला जर डिवोर्स हवा असेल तर सहा महिने रत्नपारखी यांच्या घरी राहावंच लागेल. आता इथून पुढचं तुम्ही बघून घ्या. तुमच्यामुळे आमच्या फॅमिलीमध्ये वाद नको, समजलं? अग्ने तिच्यावर चिडला. तुझ्या फॅमिलीत वाद नको म्हणजे? मग ही फॅमिली माझी नाही का? माझा कोणी का विचार करत नाही? जीविका म्हणाली. आत्तापर्यंत तुझाच विचार करूनच घरं उद्ध्वस्त व्हायला लागलं आहे. आणि ते एक नाही दोन दोन घरांचा प्रश्न आहे जीविका, जे तुझ्यामुळे उद्ध्वस्त होत आहे. तुझ्या हट्टीपणामुळे हे सगळं होत आहे. जर तुला त्यांच्या इथे सहा महिने राहायचं नसेल तर डिवोर्स कॅन्सल कर. तू बिना डिवोर्सची सुद्धा इथे राहू शकते. पण तुमच्यामुळे मी आणि अबोली डिवोर्स घेणार नाही. तुमचा डिवोर्स नाही तर आमचाही नाही. तो म्हणाला तसं तिने रणजित यांच्याकडे बघितलं. डॅड, तुम्ही काहीतरी बोला. मला डिवोर्स हवा आहे पण त्या घरात राहायचं नाहीये, जीविका रणजित त्यांना म्हणाली.
जीविका, आत्तापर्यंत मी तुझं सगळं ऐकलं, पण आता इथून पुढे मी घरातले सगळे निर्णय अग्नेयवर सोपवले आहे. त्यामुळे तो जे सांगेल तेच होईल. यामध्ये मी काहीही करू शकत नाही. त्यांनी सरळ त्या प्रकरणातून हात बाजूला काढून घेतले. डॅड तुम्ही हे बघा, तुमचा काय घरगुती वाद आहे तो तुमचा तुम्ही मिटवा. आता आम्ही निघतो. सोमवारी कोर्टात वेळेवर हजर राहा. असं म्हणून मिस्टर शिंदे त्यांच्यासोबत आलेल्या वकिलांसोबत निघून गेले. नो वे, काही झालं तरी मी परत त्या घरात जाणार नाही, जीविका रागात म्हणाली आणि तिच्या रूममध्ये गेली. आम्हीही निघतो आणि काही झालं तरी आम्हीसुद्धा आमच्या मुलीला परत घेऊन जाऊ, मुकेश अग्नेयला म्हणाले आणि तेही बाहेर निघून गेले. दीपक आणि मृदुला यांनी अबोलीकडे बघितलं. तिने नजरेने सगळे ठीक होईल असं सांगितलं तसे ते दोघं निघून गेले. माझा सासरा रंग बदलणारा सरडा आहे. आधी मी त्यांच्या मुलीसाठी कसा योग्य आहे ते गोड बोलून सांगितलं आणि आता आमची ॲलर्जी व्हायला लागली आहे. सगळं झाल्यावर तुम्हाला स्पेशल ट्रीटमेंट करतो, तो मनातल्या मनात म्हणाला. मिस्टर सहस्त्रबुद्धे, जीविका वहिनी आणि दीपक दादाला एकत्र आणण्यासाठी माझ्याकडे एक प्लॅन आहे, अबोली म्हणाली. दोघं त्यांच्या बेडरूममध्ये बसलेले होते. अग्नेय त्याचं काम करत होता आणि अबोली विचार करत होती. तितक्यात तिच्या डोक्यात प्लॅन आला. काय प्लॅन आहे? त्याने विचारलं तशी ती लगेच त्याच्याकडे तोंड करून बसली. आपण तुमच्या गर्लफ्रेंडला दादाची गर्लफ्रेंड बनवूया, ती खुशीत म्हणाली. तसं त्याने आश्चर्याने तिच्याकडे बघितलं. मला कुठे गर्लफ्रेंड आहे? तो त्याच्या हातातलं काम बाजूला ठेवून म्हणाला. आहे नाही, होती. काजल तुमची गर्लफ्रेंड. आपण तिला काही दिवसांकरता इथे बोलावून घेऊ आणि दादासोबत प्रेमाचं नाटक करायला लावू. म्हणजे जीविका वहिनी जेलेस होतील आणि त्यांना त्यांच्या प्रेमाची जाणीव होईल. कशी वाटली आयडिया? तिचे ते डोळे मोठे करून सांगण्याची पद्धत, ओठांवर हसू, हाताचे एक्सप्रेशन बघून अग्नेय गालात हसला. अबोली, एक मिनिट. त्याने तिचा चेहरा ओंजळीत पकडून तिला किस केलं. तिचे डोळे अजून मोठे झाले. मिस्टर सहस्त्रबुद्धे, मी तुम्हाला इथे काहीतरी सिरियस सांगत आहे ना, आणि तुम्ही काय करताय? ती स्वतःचे ओठ पुसत म्हणाली. तू सांगितलेली आयडिया तशी वाईट नाहीये, पण हे सगळं करण्यासाठी काजल तयार होईल का? तो म्हणाला तशी ती विचारात पडली. काजलला रेडी करण्याची जबाबदारी माझी. तुम्ही फक्त तिचा नंबर मला सेंड करा, ती म्हणाली तसा त्याने काजलचा मोबाईल नंबर अबोलीला सेंड केला. आता मी माझं काम करू? घरचा बिझनेस असला तरी काम करावंच लागतं ना? तो म्हणाला तशी ती मान हलवली. तेच मी तुम्हाला म्हणणार होते. घरचा बिझनेस आहे म्हणून काम करायचं नाही का? तुम्ही आजकाल फार आळशी आळशी झाला आहात. अजिबात काम करत नाहीये. सगळं त्या गौरववर सोपवून मोकळे होतात. तुम्ही तुमचं काम करा, मी माझं काम करायला जाते. बाय. तिला ती लटकत मटकत निघून गेली. अग्नेयने डोक्यावर हात मारला आणि त्याचं त्याचं काम करायला लागला.
गौरव, मला तुझी मदत लागणार आहे. अबोली गौरवकडे आली. तो मोबाईलमध्ये व्हिडिओ गेम खेळत बसला होता. बोल ना. त्याचं लक्ष मोबाईलमध्येच होतं. मी काय बोलत आहे याकडे लक्ष दे आणि तो मोबाईल बाजूला ठेव. तिने त्याच्या हातातून मोबाईल काढून घेतला. वहिनी, लास्ट राऊंड बाकी होता. तो म्हणाला पण तिने त्याला मोबाईल दिला नाही. आधी मी काय सांगते ते ऐक. ती म्हणाली. बोला वहिनीसाहेब. तो हाताची घडी घालून म्हणाला. आपल्याला दीपक दादा आणि जीविका वहिनीला एक करायचं आहे. त्यासाठी आपण त्या काजलची मदत घेऊ. तिला काही दिवसांसाठी दादाची गर्लफ्रेंड बनवूया. ती म्हणाली तशी त्याने हो म्हणून मान हलवली. माझ्या दादाला माहीत आहे का तुम्ही त्याच्या जुन्या गर्लफ्रेंडला तुमच्या दादाची गर्लफ्रेंड बनवणार आहे ते? तो एक भुवई उंचावून म्हणाला. त्यांना सगळं माहीत आहे आणि जरी त्यांना माहीत नसलं तरी मी तुमच्या दादाला घाबरत नाही. ती दोन्ही भुवया उंचावून म्हणाली. दादाला माहीत आहे मग काही हरकत नाही. तो म्हणाला. पण वहिनी, दादाची पहिली गर्लफ्रेंड इथे येणार. तुला अशी जेलसी होणार नाही का तिला बघून? काही झालं तरी ती त्याची कॉलेजमधली गर्लफ्रेंड होती. गौरव मुद्दामून तिला चिडवत म्हणाला. आजचा भाग इथेच संपवते. पुढचा भाग लवकरच येईल. पण तुम्ही सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब करत जा प्लीज.